दादा, तुमचं नाव काय आणि काय परिस्थिती आहे सध्या इथं तळईमध्ये? तुम्हाला घरं दिलेली आहेत, सुविधा काय आहे?
माझं नाव सखाराम रंगोजी कोंडालकर. मी या दुर्घटनामधला आहे आणि ह्या बाथरूमच्या टाक्या वगैरे बघताय तुम्ही, ह्या भरल्या तर आम्ही कसे खाली करणार आणि सगळ्या वरती येतात. एकतर पाणी येतं आहे घरातनी, पाऊस आला की भसाभसा सगळं पाणी शिरतं आहे दोन्ही साईडनी. तर आमची इच्छा आहे की आम्हाला पाण्याची पहिली सोयीता पियाची क करावी आणि आम्हाला दोन दोन पत्रे मारून द्यावं.
काय होते परिस्थिती पावसाची?
प पाऊस आला की सगळं पाणी घरातनी शिरतं आहे दोन्ही बाजूनी.
आता टॉयलेटला पा प्यायलाच पाणी नाही तर टॉयलेटची काय अवस्था आहे?
टॉयलेटची अवस्था म्हणजे अशी आहे की आम्ही टॉयलेटला बसत नाही, आम्ही बाहेर जातो. कारण का पाणी लागतं आहे ना तेवढं. पाणी कुठून आणणार? आता पाणी आणायचं म्हणलं तर तेवढ्या लांबनं कपडे बिपडे धुवा, ते कंटेनर आहेत ना, तिथं धुवायला जायला लागतं आम्हाला. तिथं नाही, काही लोक घरातच, पुरुष माणूस आम्ही बाहेर जातो पाणी नसल्यामुळं.
सगळी बाई माणसं वगैरे बाहेर जातात पाणी नसल्यामुळं.
दुसरी गोष्ट की तिथं कपड्याला ते धुवायला आम्ही तिथंच जातो. ते कंटेनरपाशी दोन टाके लावलेले आहेत आमच्या पहिल्या, तिथं टँकर येतो, पण ते पाणी काय पियाचं नाही आहे.
हां
मग ते बावडीहून पाणी आणावं लागतं आम्हाला.
हां. तुम्हाला घर देऊन पण तुम्ही शौचालय अजून वापर करत नाही, काय कारण?
अजून काय काय लोकांनी वा वापर नाही केला त्याचा, पाणी नसल्यामुळं.
काय कारण आहे?
इथं पाण्याची मेन सुविधा नाही ना आम्हाला, त्याच्यामुळं
हां हां. हाल होतात पाण्याचे.
पाण्याचा हाल होतात. पाणी काही कधी कधी मग पाणी संपल्यावर मग तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्या घरातलं भागवायचं. मग टँकर येतो पाण्याचा, पण सगळ्या आम्हा लोकांना पाणी सगळ्यांना ते पुरतो, पण कसं आहे पियाचं पाणी नाही आहे, मेन गोष्ट ती आहे. आणि घरामध्ये पाणी पाऊस आला की सगळं पाणी दोन्ही साईडनी घरामध्ये शिरतं. आम्हाला दोन दोन पत्रे असे पुढं टाकून द्यावं अशी आमची इच्छा आहे, बाकी काही नाही.